सर माझं नाव ना कल्याणी धने आहे, मी पुण्यातून बोलते. आता तुमचा नंबर भेटला सर, सरांकडून नंबर घेतला मी.
हा बोला ना ताई. हा बोला ना ताई.
ऍक्च्युली सर माझ्यासोबत एक ऑनलाईन फ्रॉड झालेला आहे, त्या संदर्भात मला तुमची हेल्प पाहिजे होती, त्याच्यामुळे कॉल केलेला आहे.
अच्छा, बोला ना, काय फ्रॉड झाला?
ऍक्च्युली एक माझे रिलेटिव्ह राहुल नकाते हा कॅम्पचा माणूस आहे.
हम्म हम्म.
त्यांनी माझ्या फ्रेंड्स लोकांना इन्स्टावरती मेसेज टाकले होते की ते ऑनलाईन लोन वगैरे देतात म्हणून, आणि त्या संदर्भात त्यांनी तीन फ्रेंड्स आहेत माझे, त्यांच्याकडून तेरा तेरा हजार रुपये घेतलेले आहेत.
अच्छा.
बट ते काही त्यांना लोन वगैरे पास करत नाहीये, फक्त चेक वगैरे पाठवले वगैरे असं जवळजवळ महिनाभर त्यांनी फिरवलं आम्हाला.
हम्म.
पण ज्यावेळेस आमच्या लक्षात आलं की ते धोका वगैरे देतात, आम्ही डायरेक्ट त्यांच्या घरी गाडी करून गेलो होतो.
अच्छा.
पण एंड टाइमला ते गावातून पळून गेले.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट ताई, अ, शांततेत बोला, कळतंय मला, बोला.
म्हणजे सर त्या माणसाने आम्हाला धोका दिलेला आहे, तो काय आमचे पैसे पण रिटर्न देणार आणि लोन वगैरे पास पण करत नाहीये. आम्ही ज्यावेळेस त्यांच्या गावात गेलो ना त्यावेळेस आम्हाला समजलं की तो धोका देतोय, तो एक नंबरचा फ्रॉड माणूस आहे असं त्यांच्या घरी गेल्यानंतर आम्हाला समजलं.
हा हा. अच्छा.
हम्म. आणि त्यांच्यासोबत कॉलिंग वगैरे केले तर ते एक जणाचे पैसे द्यायला फक्त तयार आहे, बाकी जणांना तो माझ्या फ्रेंड्स लोकांनाच फसवतोय की तुम्हीच आमच्याकडनं पैसे वगैरे घेतले ते.
हम्म. हम्म.
मग आता सध्या माझ्याकडे त्यांच्या त्यांच्या खिलाफ म्हणजे विरोधात कंप्लेंट करायची बोलले ना तरी पैसे राहिलेले नाहीयेत आता सध्या.
अच्छा.
आणि ह्याच्या संदर्भात म्हणजे मी फसले गेले, कारण की त्यांची ओळख मी करून दिली होती माझ्या फ्रेंड्स लोकांना.
अच्छा, टोटल किती रुपये दिले?
चाळीस हजार आहेत, एकोणचाळीस हजार.
टोटल? हम्म. तो कुठला आहे प्रॉपर? समोरचा व्यक्ती कुठला आहे?
तो केमचा आहे, तालुका करमाळा.
करमाळ्यामधला आहे का?
हा केम मधला आहे, मी प्रॉपर करमाळ्याची, माझं नाव कल्याणी धनवे.
अच्छा.
हम्म.
ओके, चालतंय. आणि अ, तुम्हाला तुझी तुमची आणि त्याची ओळख कशी झाली?
माझी ना मी अगोदर एका मार्केटिंग कंपनीमध्ये काम करत होते, त्या थ्रू मग माझा कॉल गेला होता त्यांना, मग तशी माझी आणि त्याची ओळख झाली होती.
हम्म. हम्म हम्म हम्म.
आणि नंतर ना ऍक्च्युली त्यावेळेस पण ते सुरुवातीला असं बोलले की त्यांचं वय साठ आहे, त्यांचं एज पर्सन आहे, आणि शिवाय आमच्या गावाकडचीच ओळख वगैरे दाखवली म्हणून ते माझ्या कॉन्टॅक्ट मध्ये राहिले.
हम्म.
पण नंतर ना लक्षात आलं की ते धोका वगैरे देतात, ते अडोतीस वर्षाचा माणूस आहे आणि सगळं त्यांनी आतापर्यंत जे काय बोललं ते सगळं खोटं निघालेलं आहे.
अच्छा. हा हा हा. अच्छा, नाव काय आहे त्याचं?
राहुल जगन्नाथ नकाते.
अच्छा, आणि तुमचं?
माझं नाव कल्याणी धनवे, मी प्रॉपर करमाळ्याची.
ठीक आहे ताई, मला व्हॉट्सअपला नंबर मेसेज करा त्यांचा, बोलतो मी त्यांना.
सर ते असं तुम्हाला बोलतील की आम्हीच त्यांच्याकडनं पैसे वगैरे घेतलेले आहेत किंवा एक जणाचे पैसे द्यायला ते तयार आहेत, पण हालाकी त्यांच्या गावात जाऊन आलो त्याच्याकडे एकही रुपया नाहीये. आतापर्यंत आम्हाला असं बोललं की ते त्याचं बजाज फायनान्स वगैरे असं लोन वगैरे वाटप करायचं आहे, पण रिअल मध्ये त्याच्याकडे काहीच नाहीये. ते म्हणजे असं पैसे वापस देण्याच्या हालाकीमध्ये पण एक नंबरचा वायफट माणूस वागणार आहे तो.
अच्छा.
आणि तो असं ऍक्च्युली आम्ही ज्यावेळेस कंप्लेंट करायला श्रीगोंद्यामध्ये गेलो होतो त्यांच्या विरोधात, त्यावेळेस तो पोलीसवाले सर पण मला असं बोलले की ह्याच्यात मी फसले जाणार आहे, कारण की का त्यांची ओळख मी करून दिली होती.
हम्म. अच्छा, तुमच्याकडे काही प्रूफ असेल ना पैसे पाठवलेले त्याला?
हो सर, आमच्याकडे सगळे स्क्रीनशॉट वगैरे आहे, त्यांचे रेकॉर्डिंग वगैरे पण आम्ही जसे पैसे पाठवले ना तसे आमचे त्यांचे रेकॉर्डिंग वगैरे सगळे आहे आमच्याकडे पुरावे.
हं. चालतंय, माझ्या व्हॉट्सअपला ते पुरावे पाठवा आणि त्या व्यक्तीचा नंबर पाठवा, बोलतो मी त्यांना.
ठीक आहे चालेल. आणि वाटलंच तर सर तुम्ही तानाजी भाऊ जाधवला ओळखतच असतील ना?
अं, ताई, मी त्यांच्या ग्रुपमध्येच काम करतोय.
हा
हा, तेच म्हटलं, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य हा त्यांचाच ग्रुप आहे.
हा हा ऍक्च्युली ते पण म्हणजे आमच्या घरा शेजारचेच आहेत ती. मी त्यांना कॉल केला पण त्यांनी कॉल काही रिसीव्ह केलेला नाही, त्यामुळे आता तुमचा दुसरा नंबर भेटला मग मी तुम्हाला कॉल केला ह्या नंबरवर.
हम्म. तेच म्हटलं, भाऊपर्यंत जायची काही गरज नाहीये, आम्ही आहेत, आम्ही मॅटर सॉल्व्ह करतो.
ठीक आहे चालेल. मग सर कंप्लेंट वगैरे करू का नको त्या विरोधात? कारण की आज जवळजवळ पुण्यात येऊन पण पाच सहा दिवस झाले आणि तो माणूस कॉल केला तरी उचलतो आणि फक्त पैसे देतो म्हणतो, पण देण्याच्या हालकीत नाहीये तो.
हम्म. अच्छा, चालतंय. मला काय करा, व्हॉट्सअपला नंबर पाठवा, बोलतो मी त्याला.
ठीक आहे सर, पण एकदा रिक्वेस्ट आहे की ते पोलिसांसोबत पण बोललेले आहेत आणि पोलिसांना सुद्धा ते फिरवा फिरवी करतोय. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की बोलताना रेकॉर्डिंग वगैरे तुम्ही चालू ठेवा, ते इतकं गोडीत बोलेल की ते सगळं आमच्याच अंग अंगलट येईल असं बोलणार आहे तो.
अहो ताई, माझ्याकडे कंटिन्यू रेकॉर्डिंग चालू असते. तुम्ही जे बोलताय ना ती पण रेकॉर्डिंग चालू आहे माझ्याकडे.
ठीक आहे चालेल सर, काही अडचण नाही. मी तुम्हाला सगळे पुरावे पाठवते, म्हणजे जो जेव्हापासून आम्ही त्यांना पैसे वगैरे सेंड करायला चालू केलं ते सगळे पुरावे आहेत माझ्याकडे.
चालतंय, मला पाठवा व्हॉट्सअपला, बोलतो मी त्याला.
ठीक आहे चालेल. आणि माझं आणखीन एक ज्या पाहुण्यातला मेंबर गुंतलेत ना, एक शिंदे म्हणून आहे आणि भरत टकले आणि त्याचा एक भाऊ आहे, तिघ जण असे फसलेले आहेत आणि त्यांचे नंबर पण मी तुम्हाला सेंड करते.
हम्म.
गरज वाटली तर तुम्ही त्यांना पण डायरेक्ट कॉल करून विचारा. आणि स्क्रीनशॉट वगैरे जेवढे पैसे पाठवले ना ते त्याच्या नंबर मोबाईलवरती गेलेले आहेत, म्हणजे त्यांनी पाठवलेले आहेत.
ओके चालतंय.
ठीक आहे, मी त्याचा माझ्या फ्रेंडचा ते नंबर सेंड करते तुम्हाला आणि राहुल नका ते ज्यांनी फसवले ना त्याचा पण नंबर सेंड करते.
ओके चालतंय.
बरं सर, मग तुम्ही मला कॉल कधी करणार?
मी त्यांना बोलतो आणि तुम्हाला कॉल बॅक करतो.
ठीक आहे चालेल.
Okay okay.
Okay sir, thank you.
हा.
हॅलो.
हॅलो.
हां
राहुल नगाटे बोलतोय का?
हां, कोण बोलता?
विशाल भंडारे बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
कुठनं?
बीड जिल्ह्यामधून बोलतोय, विशाल भंडारे, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हां, बोला की.
आपल्याकडे कंप्लेंट आली कन कल्याणी धनवे.
कशाची?
कल्याणी कल्याणी धनवे यांनी आपल्याकडे कंप्लेंट केलेली आहे. तुम्ही ना तिच्याकडनं लोनसाठी चाळीस हजार रुपये घेतलेत ना?
हां हां, एक एक मिनिट साहेब, ऐकून घ्या.
हां
मी आहे कापड व्यापारी, जुना माणूस, पहिली गोष्ट.
हां हं हं
हां, आता कसं असं तक्रार आली तर मी चौकशी करणं काम आहे.
हं
आज माझ्या बी घरात प्रशासक काही सगळं.
हं हं
हां, चुलत भाऊ कलेक्टर आहे, एक जण डी वाय एस पी, त्यांची आयडेंटिटी टाकतो तुम्हाला मी. हां, कल्याणी धनवेनी एक मला पन्नास रुपये पाठवलेला स्क्रीनशॉट पा तुम्ही मागवून घ्या.
अच्छा.
तिने मला रुपयाही दिलेला नाही. आणि तिचा जो मित्र होता का भरत,
हां हां
हां, त्या भरतकडून मला येणं होतं, त्यांनी माझ्याकडून उसने पैसे घेतलेले होते.
अच्छा.
आणि उसने पैसे घेतले ते घेतले, आणि पुन्हा त्याने काय केलं माहिती आहे का?
हं हं
मग ती म्हणला आज करा, म्हणला काका तुमचे पैसे देतो,
हां
माझ्या एका पाहुण्याकडे अडकलेत, म्हणला मला सहकार्य करा थोडं.
अच्छा.
हां, मग चालतंय म्हणलं. आणि मग म्हणला पहिलं तुमचं घ्या आणि पुन्हा मला अजून उसने पैसे द्या, माझं बँक प्रकरण झाले देतो, मिसेस डिलिव्हरीला आहे म्हणला, माझी प्रेग्नेंट आहे.
बरं तुम्ही बरं तो तो मुलगा कुठला आहे समोरचा?
ते कल्याणीचा मित्र आहे पुण्यातलाच.
मग तुम्ही पैसे कसे दिले त्याला?
पैसे दिले म्हणजे हे कल्याणीने ओळख करून दिली ते म्हणले. आणि आणि कल्याणीची आई मूळ आमच्या गावात राहायला होती पहिले, केमचंही माहेर तिथं.
ऐका ना ऐका, म्हणजे तुम्ही फोन पे वर पाठवले का त्या समोरच्याला पैसे?
नाही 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 नाही, तो आलता टेंभुर्णीला आणि म्हणला मला अडचण आहे म्हणून तो पैसे घेऊन गेला त्याने. आणि एकदा नाही दहा पंधरा वेळा आला बी, नेलं बी, दिलं बी त्यांनी पैसे. हां, मग आता हां
अच्छा. पुरावा आहे का तुमच्याकडे पैसे दिलेला? त्यांच्याकडे तसे प्रूफ आहेत तुमच्या फोन पेला पैसे पाठवलेले.
बरं, कल्याणीने पैसे पाठवलेले नाहीत ना. कल्याणी तक्रार कुठल्या अँगलने करणार माझ्यावर?
अच्छा.
थांबा थांबा, कल्याणीने मला शंभर रुपये दिलेले आहेत का?
हम्म.
का कल्याणीला मी फस ती कुणाचे आहेत?
फोन पेचे स्क्रीनशॉट आहेत ना?
कुणाच्या खात्यातून पैसे गेलेले आहेत? भरतच्या.
हा भरतच्या. मग तुम्ही ऐका ना, ती भरत एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, भरत भरत कोणाचा फ्रेंड आहे?
मग थांबा थांबा, एक एक सेकंड सर, तुमचं सर एकदम योग्य आहे बोलणं
हा,
कल्याणीचा.
तुम्ही काय म्हणले, काय रेकॉर्डला काय?
सर तुम्ही एकच एक ते व्यवस्थित हे केलं गायडन्स, पण तुम्ही एक ध्यानात घ्या, व्यवहार काय बोलतो. आज तुम्ही जर मला पैसे दिले किंवा मी तुम्हाला पैसे दिले, हा, तर आपण दोघे एकामेकाविषयी तक्रारी करू शकतो, बरोबर?
हम्म. बरं ठीक आहे, भरतला घेऊ का कॉलवरती?
हा भरतला घ्या ना, मग भरतने माझे पैसे देऊ द्या ना आधी. आणि ती ना आणि भरतने काय केलंय माहिती आहे का, दुसरा कुटाणा जाणून बुजून ह्या मुलीला त्यात इन्व्हॉल्व केलेलं आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट हा. हा हा.
ही मुलगी इतकी गरीब घराण्यातली, अतिशय तिची बिकट परिस्थिती, ती बिचारी आज माझ्या लेकीसारखी तुम्हाला सांगतो एक रुपयाचाही तिचा माझा व्यवहार नाही.
हम्म. अच्छा.
हा, ती इन्व्हॉल्व म्हणजे ती म्हणलं तुझ्या ओळखीचा आहे, मग तू पैसे दे. त्या भरतचा प्लॅन काय होता, माझ्या अकाउंटला पैसे टाकायचे उसने घेतलेले, हा, आणि ते पैसे पुन्हा लोकांमार्फत हा आणि माझ्यावर वसूल करायचे, माझ्यावर रोख घ्यायचे आणि माझ्या अकाउंटला टाकायचे आणि म्हणायचं माझ्यावर यांनी पैसे घेतलेत.
हा हा हा. अच्छा.
हा, ही भरतने अशी शाळा केलेली. आणि त्या दिवशी केमला सगळी माणसं आलती का,
हा हा.
त्या पिरियडला भरतने मला येताना चहा पाण्याला कुठं थांबली होती
हम्म हम्म.
आणि मला फोन केला, तुम्ही केम थांबणार का नाही, तर म्हणला राहिलेले तुमचे वीस हजार मी काही देणार नाही. हा, त्यांनी मला घेऊन आलेत.
हा हा.
हा, त्या माणसाची दिशाभूल करण्यासाठी त्यांनी ती शाळा केलेली.
अच्छा.
जी माणसं आलती त्या माणसाला बी मी लगेच सांगितलं भरतने असं असं केलेलं आहे, तुम्ही ती भरत तिकडे बघा म्हणलं, तुमचा माझा नाव गाव परिचय काही नाही.
हम्म. अच्छा.
हा, आणि ही मुलगी इतकी येडी, ही नाही, हिला डायरेक्ट बोलतात नाही भरतला तुझा माझा काय संबंध आहे.
अच्छा. हम्म हम्म हम्म.
आणि ती भरत तिला दम देतोय, ती बी म्हणते मी आत्महत्या करेल. बा म्हणलं माझा काय संबंध आहे, तू आत्महत्या करायचा, मला धमकी द्यायला काय तुझ्या खात्यातनं मला पन्नास रुपये आलेला नाही. हा, काय मी काय तुला येडवाकडे कधी बोललेलं नाही.
अच्छा. हा.
हम्म, आणि तसे काय प्रूफ असेल तर दाखव म्हणलं, तुझ्या माझ्या वयात वीस वर्षाचा डिफरन्स आहे म्हणलं, कधी येडवाकडे बोललेलो असलं तरी दाखव.
अच्छा. हम्म. आता त्यांच्याकडे पुरावे आहेत ना सगळे, तुम्ही गुततात ना याच्यामध्ये.
हम्म, का कशाचे पुरावे सांगा ना मला तरी.
फोन पे ला पैसे ट्रान्झॅक्शन केलेले.
अहो पण कुणी केले, भरतने केले.
आ, भरतनी केले. भरत पण म्हणतोय ना फसवलंय मला, एकोणचाळीस हजार घेतले.
अहो दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट भरतने जर माझ्यावर दाखल केलं, फसवलं म्हण, ऐकून घ्या.
हं. अच्छा.
हा हा जर भरतने माझ्यावर दाखल करू द्या, माझ्यावर कंप्लेंट करू द्या, त्याचं उत्तर मी काय द्यायचं? आणि माझ्या पैसे जे पुरावे सगळे ते फक्त मला व्हॉट्सअपला सोडता येत नाहीत, सदतीस सदतीस मिनिटं बोलण्या रेकॉर्डिंग जात नाही.
हम्म.
हा, मी सगळी तिथं जात
जाते जाते सर. सर एक एक दीड दीड तासाच्या रेकॉर्डिंग जात्यात.
मी सगळी ट्राय करून बसलोय, ऐकून घ्या.
हम्म.
आणि ज्या पिरियडला ते श्रीगोंद्याचा त्यांनी तिथं गेलते पोलीस स्टेशनला, हा नगरला नगरला गेले तिथं लगेच कोतवाली पोलीस स्टेशनचा मी त्यांना नंबर दिला आणि माझ्याविषयी चौकशी करा म्हणलं.
हम्म.
हा, माझ्या तालुक्यात करण्याच्या ऐवजी तुमच्याच एरियात माझी चौकशी आधी करून बघा म्हणलं.
हा हा
हा, आणि मग मला बोला म्हणलं, तुमच्या जिल्ह्यातच चौकशी करा, माझी पोलीस स्टेशनलाच करा म्हणलं.
हा. अच्छा, मग ते कसे ते कसे बोलताय लोन काढून देतो म्हणून पैसे घेतलेत?
लोन काढून कुठलं भरत म्हणला होता माझं लोन झालंय मी त्यांना देतो काका. हा, त्याने सगळ्याला फसवत आणलं आणि त्यात मला खोटं बोलायला भाग पाडलेलं.
हा. अच्छा.
मी पोलिसांना सांगून टाकलंय सगळं तिथल्या.
म्हणजे ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये भरतनीच फसवलंय.
हा, भरतनेच फसवलेलं आहे आणि भरत मला बोललेला आहे, ऐकून घ्या.
या- हा.
शिंदे टकल्याचे पैसे आले म्हणलं ह्या दोघांचे पैसे धरून आता तुम्हाला फक्त मी वीस हजार रुपये देणार राहिलं. हा, आणि ह्या दोघांचे पैसे माझ्या मी देतो.
अच्छा.
हा, पण म्हणलं त्यांच्याकडे जरी काहीतरी प्रूफ असलं तरी माझ्याकडे बी प्रूफ आहेत ना.
अच्छा. अच्छा, म्हणजे टोटल भरतनी किती जणांना फसवलंय?
हा मग बरं, आणि मी जर फसवलं असतं, भरत मी तिथं दोघा जणांना फसवलंय, मी इन्व्हॉल्व केलंय कल्याणीला.
अच्छा. मग
आणि मग कल्याणीला माहित नव्हतं, कल्याणीने ओळख करून दिली, पण भरत मला रोज बोलत होता फोनवर, हे कल्याणीला माहिती नव्हतं.
हा. अच्छा.
हा, मग ती कल्याणीवर त्यांनी ठेपूर ठेवलाय का, तर भरतने तिथं बी बऱ्याच जणांना टोप्या टाकलेल्या आहेत त्या.
अच्छा, म्हणजे असे किती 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 रुपये घेतलेत त्याने?
हा, आजच्या तुमच्या व्यवहारात मला अडकू नका, मी गरीब माणूस आहे.
हा.
हा, पण पैसे तुम्हाला मिळतील, पैशाचा इश्यू नाही, पण तुम्ही क्लिअर खरं सांगा आता.
हम्म.
तुमची माझी कधी ओळख होती व्यवहारापूर्वी?
नाही नाही
ओळख होती, परिचय होता, नाव गाव ऐकून होता?
नाही नाही नाही
तुमची ओळख कुणी करून दिली? हॅलो शिंदे.
भरत नाही. भरत भरत
अच्छा शिंदे, मी विशाल भंडारे बोलतो, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
नमस्कार.
हा नमस्कार सर. ते काय विषय, तुम्ही अं, जकातीला पैसे टाकलेत का?
हो, नका ते पैसे टाकलेत.
कुणाच्या बोलण्याहून टाकले?
ते भरत टकले आणि कल्याणी.
भरत टकले आणि कल्याणी.
कल्याणी दानवे.
नाही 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 कल्याणीचा नंबर तुम्हाला कोणी दिला?
ऐका ना, ऐका.
नाही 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 थांबा, त्या साहेबांना सगळं क्लिअर सांगा.
क्लिअर.
कल्याणीला तुम्ही कल्याणीला ओळखत होता का?
मी कल्याणीला ओळखत नव्हतो, तर भरतने मला सांगितलं की बाबा माझा विश्वास नसला तर कल्याणीला, आमची माझी मैत्रीण आहे, मला तिचा नंबर दिला आणि तिला फोन केला मी. ती म्हणली माझे काका आहेत, घरचे माणसं आहेत, तुम्ही बिनधास्त पैसे भरा.
अच्छा. हम्म, हम्म. अच्छा.
हो
म्हणजे कल्याणीने भरतने तुम्हाला सांगितलं.
हो.
हा, मग कल्याणीने काय सांगितलं?
ते शिंदे यांचं कसं झालेलं आहे माहिती का विषय?
थांबा,
हा
शिंदे
हा बोला ना.
यांचा विषय कसा झालेला आहे माहिती आहे का?
हा,
या यांच्याकडं त्या भरतनी पैसे घेऊन गेलता. भरत ऐका ऐका ऐका, त्याने त्याच्या वाईफच्या डिलिव्हरीसाठी साहेब पैसे नेलते आणि त्याने जो स्कॅम केला ना, ते ह्यांचे पैसे ह्यांना फक्त रिटर्न टाकलेत त्यांनी, काहीच केलं नाही दुसरं.
मला काय कल्पना आहे त्याची, ते मग यांनी तरी मला सांगायला पाहिजे ना. हा, अहो पण मग आमच्या गरीबाला कायला गुतवायचं ना, यांनी बी सांगायचं ना.
तुमच्याकडून किती घेतलेत?
का त्यांनी मला तेरा हजार रुपये नका त्यांनी मला जर सांगितलं असते ना बरंच तर माझा व्यवहार आहे, तर मी कशाला पैसे दिले असते.
तेरा हजार रुपये घेतलेत का? बरोबर.
मला म्हणले लोन देतो तुम्हाला पर्सनल, असं असं आणि तेरा हजार डिपॉझिट भरा.
तो हे कोण बोललं? लोन लोन देतो हे कोण बोललं?
भरतने यांना सांगितलं मी लोन देतो मग, पण
ते नका नका ते बोलले, नका ते बोलले स्वतः
नका ते बोललेत का?
मी पुन्हा बोललो, पण आधी कुणी सांगितलं तुम्हाला?
मला मला तुम्ही स्वतः बोलले की मी असं असं माझे गोल्ड लोन करतो मी, गोल्ड लोनचं ला लायसन आहे, आता मला फायनान्सचं लायसन घ्यायचं आहे, त्याच्यामुळे मला सत्तर लाख रुपये वाटायचे.
हे असे नका ते बोलले का?
हो म्हणलं ठीक आहे.
नका ते ह्याच्यात तुमची पण चुकी ना.
मग आम्हाला
नाही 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 पण ऐका ना एक मिनिट साहेब, मला मी जे बोललो ऐकून घ्या.
हा.
मी बोलायच्या आधी तुम्हाला भरतने काय सांगितलं माझ्याविषयी
कुणाला
तुम्हाला?
मला सांगितलं, म्हणलं की असं असं आहे आमचे मैत्रिणीचे काका आहेत, ठीक आहे आता सांगितलं मी तुम्हाला तसं. म्हणलं बरं माझा विश्वास नाही, तुझ्या मैत्रिणीचा नंबर दे मला. मग त्यांनी नंबर दिला, मी तिला विचारलं, ती म्हणले माझे काकाचे आहेत, काय हरकत नाही, तुम्ही पैसे भरा.
बरं, आता संजय खरं बोलायचं तुम्ही.
हां
हां, कल्याणी कुठल्या कास्टाची?
ते काय करायचे मला, मी तिला पाहिलं नाही काय नाही.
नाही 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 दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट आपली चर्चा झाली याच्यावर.
हां
ती कुठल्या कास्टाची?
नाही नाही मला नाही सांगता येत.
ती मराठा. ऐकून घ्या, तुम्ही कोण,
बरं हां मी माळी. हां
मी कोण?
तुम्ही लिंगायत वाणी, तुम्ही म्हणले ना मी लिंगायत वाणी आधी.
हा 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 मग कुठनं नातं जुळलंय काका मामा बादशा?
आता तुम्ही बघा, तुम्ही बघा काय असेल ते.
मला काय सांगितलं भरतने? थांबा थांबा, मला भरतने तुमचं नातं काय सांगितलं होतं?
काका आहे माझा आहे ना,
हा, मावस काका आहे म्हणून. हम्म मग
काय भरत माझा शेजारच्या गावचा आहे, आमचे दोघांची गाडीमुळे ओळख झाली, एवढाच विषय.
तो भरत प्रॉपर कुठला आहे?
बरं तिथं वलगुड कामठी,
अच्छा, म्हणजे असे फसवायचे धंदे करतो का तो?
वलगुड कामठी इथं.
मग तुम्हाला मी शिंदे म्हणलं होतं ना, नाही तुम्ही येताना वाटत त्या पाण्याला थांबला होता पुण्याहून येताना, तिथं बातमी खरी का खोटी?
हम्म
तुम्ही गाडीत होता. थांबा थांबा, त्या पिरियडला मला लगेच भरतने काय सांगितलं फोन करून, तुम्ही इथं थांबू नका, मी लगेच तुम्हाला सांगितलं. हा,
आता मला काय माहिती, आम्हाला माहिती आहे का त्यांनी तुम्हाला फोन केलता का मेसेज केलता का काय केलतं, तुम्हालाच माहिती ते भरतला माहिती
पण पण तुम्ही थांबा थांबा, माझ्या पाटील डोळेत का तुम्ही कुठं थांबलाय मग?
नाही ना, काय कारण नाही.
मग मी सांगितलेली बातमी खरी का खोटी?
कसं मला तरी सांगता येईल आता तुम्ही बोलताय, पण आता तुम्हाला मेसेज आलता, मेसेज केलता आम्ही थांब कुणी थांबतो असं नाही, पण तुम्हाला मेसेज केलता म्हणल्यावर मेसेज असेल ना तुमच्याकडे.
थांबला होता का नव्हता?
ही वेळ आली सगळंच मी पुढे घेणार आता, हा ह्याच नाही त्याला पुढे बोलवणार आहे आता, मी तुम्हाला देणार आहे.
हो नक्कीच नक्कीच.
हा
हा मला का गुतवलंय बरं, मला का गुतवलं? माझी गाडी गेली, माझ्या पोराचं दुखत आहे, तुम्ही टकले.
नाही नाही मी तुम्हाला काय सांगितलं होतं, फक्त त्या मुलीला दोन मिनिट त्या मुलीला आण नका, तुम्ही भरत आणि टकले. हा समोर या, मी समोर येतो आणि साहेब येते, मी एक मिनिटात दूध का दूध पाणी का पाणी पिल. हा आणि
बर मी काय म्हणतो, या विषय विषय क्लिअर कसा करायचा?
अहो पण ऐका ना अध्यक्ष.
ज्यांचे पैसे घेतले
हो
आणि मी बी आपल्या ऐकून घ्या, ह्यात बी
जे फसलेत.
हा थांबा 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 साहेब, साहेब ऐका का, थांबा ना, नका ते पाटील दोन मिनिट मला बोलू द्या त्यांच्यावर.
एक एक मिनिट साहेब, ह्यात एक काम करायचं, ऐका एक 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 मिनिट आधी माझा ऐका. नाही नाही आधी एक मिनिट माझा ऐका.
कसं ऐकता तुमचं? तुम्ही माझे पैसे घेतले तर तुमचं काय ऐकून घ्यायचं होईल, महिना झाला ऐकतोय.
नाही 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 हो का ह्यात ह्यात माझं काय हो
तुम्ही काल मला पैसे देणार होता. थांबा ना तुम्ही, थांबा ना नका ते पाटील, मला साहेबांना बोलू दे,
अजिबात अजिबात नाही नाही माझं ऐकून घ्या. यात मी बरंच ऐकणार नाही.
मला त्यांच्याबरोबर बोलू द्या. तुमचं काय ऐकतोय आम्ही सगळे, महिना झालं.
दोन मिनिट दोन मिनिट ह्यात बरंच साहेब ऐकणार नाही, तुमचं ऐकणार नाही, माझं ऐकणार नाही, टकल्याचं ऐकणार नाही. त्यांना जी योग्य निर्णय वाटेल समोर बसल्यास ती त्यांनी द्यायचा आणि आपण मान्य करायचं चौघांनी.
चालेल ना, काय
हा
बरं ऐका ना, मी काय म्हणतो माहितीये का, जे जे फसलेत, ज्यांचे पैसे
हरकत नाही. हा
हा
ज्यांच्या अकाउंटला आलेत, मी काय म्हणतो नकाते पाटील तुमचं पण चुकलंय.
हा
तुमचा जो व्यवहार आहे ना तुम्ही त्याच्यासोबत बघा. जे ह्यांचे गरिबांचे पैसे तुमच्या अकाउंटला आलेत ना ते त्यांचे त्यांना प्रेमात देऊन टाका.
हा कसं बोलले? हा
मी काय म्हणतो, तुम्हाला पाहिजे ना पोलीस स्टेशनला पाहिजे, जिथं पाहिजे ना तिथे मी मद मी मदत करतो.
बर
बरंचसा तुमचा काय व्यवहार आहे ना तो त्याला धरायचा. ह्यांचे जे गरिबांचे पैसे आलेत ना ह्यांचे ठेवून काय भेटणार आहे?
हा ते मला सांगते, मला सांगते, ऐका ना, ते मला सांगतात बरं, कारण मला आधी का नाही सांगितलं त्यांनी माझा आणि त्यांचा व्यवहार आहे, कोण पैसे देणार सांगा बरं असं.
बरोबर.
आपण मी ते अडकलो होतो, मी माझं काढून घेणारच ना, माझ्या ठिकाणी तुम्ही असल्यास.
तुम्ही अडकले म्हणजे आमच्या लेकरा बाळाचं तुम्ही हे करता काय वाटलं, तुम्ही अडकले म्हणजे
नकाते पाटील ऐका ऐका एक मिनिट ऐका ना, तुम तुमची मी काय म्हणतो तुम्हाला ह्यांच्याकडून थोडी पैसे.
बरं जाऊ दे, आता त्यांनी दिला दोघा साहेबांनी निर्णय दिलाय, तुम्हाला बाजूला काढायला सांगितलंय. हा
आमच्या लेकरा बाळाचं दिवाळी दिवशी राव अन्न पाणी नाही आम्हाला खायला, आम्ही दिलं तुम्हाला.
हा साहेब काय करा सांगा तुम्ही.
कोण बरं?
हो थांबा शिंदे,
शिंदे तुमचा नंबर सांगा हो मला, कॉल करतो तुम्हाला.
हॅलो, पंच्याण्णव बावन्न तेवीस एकोणनव्वद सोळा.
ओके चा ओके चालतंय.
मी मेसेज करतो साहेब तुम्हाला.
आणि मला काय करा माहिती आहे का नकाते पाटील, तुम्हाला तुम्हाला
हा तुम्ही सांगा तसा निर्णय करून टाकू आपण.
मी काय करतो ह्यांना सगळ्याला बोलतो आणि त्याच्यानंतर एका आणि मला तुमच्याकडून तुमच्याकडे जेवढे स्क्रीनशॉट आहेत ना ते मला स्क्रीनशॉट टाका बरं एकदा, पैसे आलेले तुमच्याकडे.
कोणाकडं? माझ्या
आमच्याकडे आहेत ना, आमच्याकडे आहेत ना.
हा तुमचे आलेत माझ्या व्हॉट्सअपला आलेत.
हा
हा
तुम्ही कुठून बोलता साहेब म्हणलं?
मी बीड जिल्ह्यामधून बोलतोय.
काय नाव म्हणलं आपलं?
मी विशाल भंडारे बोलतोय. युट्यूबला जाऊन सर्च करा.
बर बर बर.
सामाजिक संघटना आहे आपली.
अहो काय सांगायचं तुम्हाला आता, हाय ती बरं आहे. मी तुमचा नंबर द्या बरं मला.
आज एकोणऐंशी बहात्तर.
मी देतो संध्या त्यांना.
हॅलो,
हॅलो,
झालं माझं बोलणं त्यांच्यासोबत रात्री.
हा बोला, काय म्हणलं?
चालतंय. त्या भरतचे काय पैसे आहेत ना तुमच्याकडं,
हा,
ते ते राहून द्या मग तुमच्याकडेच, पण ते दोन व्यक्तीचे पैसे आहेत का त्यांचे देऊन टाका ना मग.
मी कालच काय बोललो, जे तुमचा निर्णय आहे ऐका, ते मला मान्य आहे.
हा हा हा
ही एकच गोष्ट मला महत्वाची नाही का पैसे महत्वाचं नाही.
हा हा
तर उद्या कसं असतं, आज मी व्यापारी माणूस आहे, आम्हाला बी लाख अडचणी असतात त्या.
बर हा हा
उद्या तुमच्या जर लगेच फोन करता येते, बाबा असं असं इथं होत आहे,
हम्म.
बरोबर आहे चुकीचं आहे?
बरोबर आहे ना,
बाबासाहेब इथे अडचणी ते जाणून बुजून माणूस अडचणीत आणतोय.
बरोबर आहे.
हम्म
हम्म.
मग काय नाही, देऊन टाकू पंधरा दिवसात. चला तुमच्या शब्दा खातीर देऊन टाकू, पाच दहा दिवसातच देऊ, पण बोली पंधरा दिवसाची करा. आणि ती बी एक मी तुमच्या पैसे येणार
चालतंय मग. हम्म. चालतंय.
आणि तुमच्या हाताने क्लिअर करू.
ओके चालतंय.
चला
किती तारखेला मग?
पंधरा दिवसात, म्हणजे त्यांना पंधरा दिवस सांगा, त्याच्या आधीच येतो मी. पाच तारखेला तुमच्या पाशी येतोय मी.
चालतंय चालतंय.
हा, आणि बरंचसे मला काढून द्यावे लागते ना नाही ते.
ओके. हा भरतला मी समोर बोलितो ना तिथं.
हा, मंगेश समेटला.
हा भरत.
आणि फक्त एक काम करा, ऐका, तिथं काय म्हणा, हो का हे माणूस मला दिल म्हणायचं, करमाळ्यात मी कॉन्टॅक्ट केलंय.
हम्म.
हा, मी पैसे ह्यांच्या समोर तुमच्या पैसे देत नाही, मी गपचूप तुमच्याकडे देतो आणि मी पदरचे देतोय बरडला म्हणावं, तुला मला द्यावे लागते
हा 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 चालतंय. मी तिथं डायरेक्ट बोलल की हे दोन व्यक्ती आहेत ना ज्यांच्या यांच्या अकाउंटला पैसे आले ते भेटले आणि नंतर मी भरतला म्हणणार तू.
ते. नाही नाही, तुम्ही पदर भरता असं दाखवा की
बर चालतंय
मी तुमच्याकडे देतो आणि भरत कोण तुमच्याकडे घ्या, मग तुमच्याकडे आले मला पुन्हा पंधरा दिवसांनी दिलं तरी चालतंय.
चालतंय. भरतला मी बोलतो ना मग, म्हणतो ना काय म्हणतो राहुल शेठचा म्हणतो तेवढा ते व्यवहार क्लिअर कर म्हणतो इथं इथं. हॅलो, हा भरत बोलतोय का?
हॅलो. हा बोला ना.
झालं माझं बोलणं त्यांच्यासोबत.
हा हा हा.
पाच तारखेला पैसे देतो म्हटले, तिथं माझ्यापाशी यायला लागले ते पाच तारखेला.
काहीच अडचण नाही साहेब, तुमचं मी एकदम म्हणजे म्हणावं असं हे होईल.
यायला लागलेत माझ्यापाशी. त्यांना म्हणलं ते भरतचं काय असेल म्हणलं ते आपण समोर समोर बघू.
हो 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 हो
ते आहेत ना म्हणलं त्यांचे इथं समोर समोर द्या मग पैसे.
बरोबर आहे.
चालतंय. ते म्हणले पाच तारखेला येतो म्हणले तुमच्यापाशी आणि पैसे देतो म्हणले.
चालेल ना साहेब, काहीच अडचण नाही.
चालतंय मग तुम्हाला यायला जमन का पाच तारखेला इथं?
हो शंभर टक्के. तुम्ही फक्त एक काम करा प्लीज माझ्यासाठी आहे ना, एक कृपा करून आहे ना, मी तुम्हाला म्हणन ते करतो, पण मला फक्त एक काम करा की ते आल्यावर बोलवा, कारण की त्या माणसा माझा एक मिनिट विश्वास नाहीये की ती येईल म्हणून, बरं का, असं तुम्ही म्हणताय.
हा हा हा. आता पुण्या पुण्यामधून यायला तुम्हाला तीन तास लागते, त्याला तशी एक तासात तो इथं येतोय माझ्यापाशी.
अहो मग मी काय म्हणतो साहेब ऐका ना, मी मोठी गाडी घेऊन आहे ना स्वतः येतो, माझे जाऊ द्या डिझेल पेट्रोल काय जाईल ना ते जाईल.
हा.
आणि विशेष म्हणजे तुम्ही म्हणले ना त्या कल्याणीला सकट घेऊन येतो किंवा शिंदेला सकट घेऊन येतो किंवा सगळ्यांना घेऊन येतो मी.
नाही नाही, ज्याचे ज्याचे पैसे फोन पे ला गेलेत ना त्यांना घेऊन या ना, त्यांना आपण समोर समोर देऊ इथं.
हा काहीच अडचण नाही, येतो मी घेऊन साहेब
आणि मग ते म्हणतात ना तुमच्याकडे पैसे आहेत, मग ते समोर समोर बोलू ना आपण.
समोर. हो शंभर टक्के खरंय.
हा, कशाचे पैसे आहेत काय आहे.
हो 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 शंभर टक्के.
चालतंय.
हो चालेल, काहीच अडचण नाही साहेब.
ओके ओके, मग तसं मी तुम्हाला चार तारखेला फोन करीन.
हो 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 चालेल.
ओके ओके चालेल.
ओके धन्यवाद साहेब.
हा welcome.
हो.